शुभविवाह या मालिकेच्या तीन एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये फायनली ज्या गोष्टीची आपण वाट पाहत होतो ती गोष्ट आता स्वप्नातली गोष्ट सत्यात उतरताना आपल्याला दिसणार आहे. म्हणजे आत्तापर्यंत रागिणी लपत छपत होती, आत्तापर्यंत रागिणी या सगळ्यामध्ये कुरघोड्या करत वाचत होती, पण आत्ता रागिणीचा पर्दाफाश करायला स्वतः गायकवाडांनी रचलेला सापळा समोर येणार आहे. आणि त्यातच त्यातच आता जिने पळवलेलं आहे म्हणजेच पौर्णिमा, पौर्णिमाने बाळाला पळवलंय ते सुद्धा सत्य समोर येणार आहे. इकडे गायकवाड आणि भूमी हे दोघंजण ज्या वेळेला त्या नर्सचा पत्ता शोधतात, लोकेशन तिचं पत्ता लागलेला असतो आणि त्या लोकेशनच्या दिशेने दोघंजण जायला लागलेले असतात. त्यावेळेला रागिणी त्या नर्सला भेटायला आलेली असते. रागिणी त्या नर्सला भेटायला येते आणि ती नर्स चिडते आणि मॅडम काय चाललंय, पैशांची व्यवस्था झाली? म्हणजे खरं सांगायचं तर पैशामुळे सगळं अडलंय. एकदा का तुम्ही आम्हाला जर का पैसे दिले असतेत ना तर आम्ही हे अलिबाग सोडून कधीच निघून गेलो असतो. तुम्ही लवकरात लवकर पैसे द्या. यावरती आता रागिणी सांगायला लागते, हे बघ तू जी काही कारस्थानं केलेली आहेस ना त्यामुळे तुला अलिबाग सोडून जाणं पहिलं भाग आहे. तुला माहिती आहे का पोलीस सगळीकडे तुला शोधतायत, म्हणजे या सगळ्यामध्ये आता तुझं काही खरं नाहीये. हे बघ सध्या तरी माझ्याकडे पैशाची व्यवस्था काही झालेली नाहीये, पण मी तुला आश्वासन देते मी इथून तुझी बोटीने व्यवस्था करते आणि बोटीने व्यवस्था करून तुला या सगळ्यामध्ये अलिबागच्या बाहेर काढते. माझ्या काही ओळखीच्या बोटी आहेत आणि त्याच्यामधून मी तुला बाहेर काढल्यावरती मग तू अलिबाग सोडून जा, त्यानंतर पैशाचं जे काही करायचं ते आपण नंतर बघू. पण ती नर्स काही ऐकायला तयार नसते. रागिणी मॅडम तुम्ही आत्ता असं म्हणताय, आत्ता असं म्हटल्यावरती तुम्ही मला नंतर जर का टांग दिलीत तर तुम्ही मला या सगळ्यामध्ये पैसे नाही दिलेत तर नाही नाही आधी पैसे द्या आणि मगच मी जाईन. यावरती रागिणी चिडते. चिडलेली रागिणी आता बोलायला लागते, तुला डोकं फिरलंय का, तुला या गोष्टी कळत नाहीयेत का मी काय सांगते ते? अगं मी तुला पैसे देईन, पैसे कुठे पळून चाललेले नाहीयेत, आत्ता सध्या माझ्याकडे पैसे नाहीयेत, पण तुला या सगळ्यामध्ये काहीही करून इथून निघून जाणं महत्त्वाचं आहे, कारण तू फक्त माझ्यासाठी काम नाही केलेलं आहेस, तू जे काही केलंयस ना ते काम तू अनेक ठिकाणी केलेस अशी कुकर्म, त्यामुळे ही कुकर्म तुझ्या अंगाशी येणार आहेत आणि या सगळ्यामध्ये तुला आता पोलीस शोधतायत वेगवेगळ्या केसमध्ये, आणि म्हणून तुला सांगते की आत्ताच्या आत्ता इथून पसार हो, ज्या वेळेला इथून निघून जाशील ना त्यावेळेला पैशाची मी व्यवस्था करते. असं म्हणत रागिणी तिला जरी मनवत असली, रागिणी तिला तरी पटवत असली तरी ती बाई काही ऐकायला तयार नसते आणि ती सांगत असते मला लवकरात लवकर पैसे हवेत. तोपर्यंत गायकवाड आणि भूमी हे दोघं जण नर्सचा शोध घेत घेत आता त्या दिशेने त्या घराच्या दिशेने येत असतात आणि अचानकपणे रस्त्यामध्ये एक बाई सापडते आणि ती बाईला ते विचारतात, मॅडम काय आहे म्हणजे तुम्ही ना ह्या बाईला कुठे पाहिलं का, असं म्हणत त्या आता प्रीती नर्सचा फोटो दाखवल्यावरती ती म्हणते म्हणजे मी इथे नवीन आहे, पण खरं सांगू का तर दोन दिवसापासून एक बाई इथे बाजूच्या घरात राहते आहे, मी तिला पाहिलेलं आहे, तुम्ही या दिशेने जा, असं म्हणत ती त्या घराकडे बोट दाखवते.
ज्या वेळेला ती घराकडे बोट दाखवते लगेचच आता गायकवाड आणि भूमी या दोघांना हिंट सापडते आणि दोघंजण ताबडतोब तिकडे जायला निघतात. ज्या वेळेला दोघंजण तिकडे जायला निघतात त्यावेळेला आता रागिणी आणि ती नर्स दोघंजण आतमध्ये बोलत असतात. तोपर्यंत भूमी आणि गायकवाड सगळ्या पोलीस फाट्यासह आता दप दबक्याच ह्याच्यामध्ये त्या दिशेने जायला निघालेले असतात. ज्या वेळेला आता रागिणी आणि ती नर्स बोलत असते हे सगळेजण त्या घराला भोवती घेरा घेतात. पोलीस आणि गायकवाड भूमी सगळेजण घेरा घेतात आणि तोपर्यंत इकडे आता रागिणी पकडली गेलेली असते. इकडे त्याच वेळेला आता ज्या वेळेला बाळ रडत असतं, अमोली बाळाला घेऊन असते आणि ती विचार करत असते जो काही प्रकार घडला त्याच्याबद्दल, म्हणजे बाळाने आता जसा जीव वाचवलेला आहे आकाशचा, त्या गोष्टीचा त्या घटनेचा ती पूर्णपणे विचार करत असते आणि ती विचार करते काहीतरी गडबड आहे, म्हणजे बाळ हे माझ्यापेक्षा जास्त भूमी आणि आकाश यांच्यासोबत का अटॅच आहे, म्हणजे आम्ही दोघं जण त्याचे जरी आई बाबा असलो तरी बाळाने आकाशचा जीव वाचवला आणि तो भूमीशी इतका अटॅच आहे, म्हणजे माझं पिल्लू तिचं आता होण्यासाठी माझी मनीमाऊ ती काहीतरी प्रयत्न करते का, पण ती काय असं करत असेल की ज्याच्यामुळे मनीमाऊ ही तिच्याकडे ओढली जाते आहे. नाही नाही, ती तिचं दूध पाजते इतकंच ना, आता हे सगळं मी काही होऊ देणार नाहीये, काहीही झालं तरी मी तिचं दूध तर बंद केलेलंच आहे, म्हणजे मी आता या सगळ्यामध्ये दुसऱ्या आईचं दूध पाजत असल्यामुळे माझं बाळ काही तिचं दूध पिणार नाहीये आणि या सगळ्याचा आता मला फायदा तर होणार आहे, पण तरीसुद्धा तरीसुद्धा ही या सगळ्यामध्ये आता माझ्या बाळाला आपलं करण्याचा प्रयत्न करते, काहीही करून मला तिला बाळापासून वेगळं केलं पाहिजे असं म्हणत ती बाळाला सांगते मी तुझी खरी आई आहे, काहीही झालं तरीसुद्धा आपण दोघी एकत्र राहणार आहोत, थोड्याच दिवसाचा प्रश्न आहे, दूध तुझं सुटलं ना की त्या भूमीपासून तुझी कायमची सुटका होईल आणि मग तुला खऱ्या अर्थाने कळेल की मीच तुझी आई आहे, कळलं का बाळा, असं म्हणत ती आपल्या मनीमाऊला आता भूमीची मुलगी नसून आपली असल्याचं सांगत असते आणि बाळासोबत खेळत असते. आणि त्याच वेळेला इकडे आता बाळ चोरायला आलेली पौर्णिमा विचार करते काय करू, हिला कशा प्रकारे मी आता हे सगळं करू की हिला बाळापासून लांब करू आणि मला बाळ चोरता येईल असा विचार करत आता ती असताना तिला अचानक दिसतं की तिचा फोन तिच्या जवळ नाहीये. फोन जवळ नसल्यामुळे मग आता या सगळ्यामध्ये ती विचार करते की मी फोन करते, फोन करून तिला इकडे बोलवते, म्हणजे फोनवरती बोलवते जेणेकरून या सगळ्यामध्ये आता मला बाळाला चोरता येईल असं म्हणत ती ताबडतोब तिला कॉल करते. तिचा फोन असतो बाजूला, तिचा फोन बाजूला असल्यामुळे या सगळ्यामध्ये ती फोन घेण्यासाठी बाजूला जाते. जेव्हा ती फोन घेण्यासाठी बाजूला जाते तीच वेळ साधून पौर्णिमा या सगळ्यामध्ये ताबडतोब आता इकडे बाळाला उचलण्याचा प्लॅन करते आणि त्याच वेळेला बाळाला उचलायला आल्यावरती भूमीचं कानातलं ते ती हातामध्ये घेते. भूमीचं कानातलं घेऊन ती मुद्दामच आलेली असते आणि भूमीचं कानातलं घेऊन ती ज्या वेळेला येते ते कानातलं बाळाच्या इथे आता बाळाच्या इथे ठेवते.
भूमीचं कानातलं बाळाच्या पाळण्यात ठेवून बाळाला उचलल्यावरती ज्या वेळेला अमोली बघेल त्यावेळेला अमोलीने पाहिल्यावरती ते बाळ भूमीने चोरल्याचं सत्य आता समोर येईल हे तिला समजतं आणि त्याचमुळे तिने आता या सगळ्यामध्ये हे प्लॅनिंग केलेलं असतं. मग बाळाला घेऊन ती बाहेर येते आणि ताबडतोब भूमीची वस्तू तिथे ठेवून देते. बाळाला घेऊन आल्यावरती इकडे अमोली तिचं काम आटपते. फोन कुणाचा आहे म्हणून पाहते, फोन कट झालेला असतो. ती पाळण्यात येऊन पाहते आणि पाळण्यात बाळ नसतं म्हणून अमोली अस्वस्थ होते. मनीमाऊ मनीमाऊ कुठे गेली माझी, माझी मनीमाऊ कुठे गेली असं म्हणत ती आता खूपच अस्वस्थ व्हायला लागते. आणि त्याच वेळेला आता इकडे बाळ माझं बाळ माझं बाळ असं म्हणत ती इकडे तिकडे पाहायला लागते. भूमीची तिला वस्तूसुद्धा दिसते तरी अजून तिच्या डोक्यात काही गोष्टी येत नसतात. आणि त्याच वेळेला इकडे आता गायकवाड आणि भूमी पोहोचलेले असतात ते म्हणजे रागिणी आणि त्या नर्सला रंगेहात पकडण्यासाठी. ज्या वेळेला दोघं जण रंगेहात पकडण्यासाठी निघतात त्यावेळेला ते दार वाजवतात आणि ते सांगायला लागतात मला असं वाटतंय कुणीतरी आपल्याला खोटी माहिती दिली का, म्हणजे आतमध्ये कोणी आहे की नाही आहे असं म्हणत ते आता दोघं जण विचार करत असतानाच इकडे आता गायकवाड सांगतात एक काम करूया, रूम आतून तरी बंद आहे त्यामुळे आपण ही रूम तोडूया रूम तोडूया असं म्हणत आता इकडे गायकवाड इन्स्पेक्टरना ती रूम तोडायला सांगतात. रूम तोडल्यावरती मग आता मात्र इकडे आतमध्ये एंट्री ते दोघंजण करतात आणि ज्या वेळेला ते एंट्री करतात त्याच वेळेला समोरचं दृश्य बघून त्यांना धक्काच बसतो. कारण समोरचं दृश्य ज्या वेळेला ते बघतात तेव्हा तिकडे कोणीच नसतं, पण कुणीही नसलं तरी सुद्धा मागच्या बाजूची दार उघडून ते दार उघडंच असतं, मागच्या बाजूचं दार उघडं असतं आणि या मागच्या बाजूच्या दारामध्ये आता मात्र इकडे ते दोघे जणी पळालेले असतात. म्हणून गायकवाड त्या दिशेने पाहायला लागतात आणि कोण तिकडून पळालंय काय झालंय हे सगळं पाहत असताना इकडे आता भूमीचं लक्ष तिथे असलेल्या एका स्टोव्हवरती आणि तिथे असलेल्या एका भांड्यावरती जातं. भूमी ज्या वेळेला हे सगळं पाहते आणि त्यावेळेला तिला कळतं की इथे कोणीतरी होतं, आपण यायच्या आधी जस्ट कोणीतरी गेलेलं आहे, कारण पातेलं गरम असतं आणि स्टोव्ह सुद्धा गरम असतो. गायकवाड म्हणतात काहीच कळत नाहीये कोणी इथं होतं की नाही आणि कोणी गेलंय का असं म्हणत असताना इकडे आता गायकवाड सांगायला लागतात काही कळत नाहीये, पाठलाग करायला पाहिजे. यावरती भूमी म्हणते हे बघा गायकवाड सर, म्हणजे आत्ताच त्या दोघी इथून इथून पळालेले आहेत. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, या सगळ्यामध्ये आता इथे चहाचं पातेलं गरम आहे म्हणजे ते इथूनच पळालेले दिसत आहेत ना. यावर गायकवाड म्हणतात आपल्याला त्यांचा पाठलाग करायला पाहिजे. त्यावरती आता इकडे हवालदार सांगायला लागतात आम्ही आत्ताच इकडे आजूबाजूला पाहिलं पण जवळपासच्या एरियामध्ये कुणीच नाहीये, कोण पळून गेल्यामध्ये यशस्वी झाल्यात त्या असं म्हणत जेव्हा हवालदार हे सांगतात तेव्हा भूमीला पुरावा म्हणून रागिणीच्या पदराचा एक तुकडा तिथल्या आता एका खिळ्यामध्ये अडकलेला सापडतो. रागिणीचा तुकडा सापडल्यावरती इकडे आता भूमी विचार करायला लागते आत्या इथे होत्या शंभर टक्के, कारण आज सकाळी जे काही पाहिलं मी ते सगळं हेच होतं. म्हणजे आज सकाळी या सगळ्यामध्ये आता आत्यांनी हीच साडी नेसली होती, पिवळ्या आणि हिरव्या रंगाची साडी आणि त्याचाच हा तुकडा आहे. भूमीच्या हातात काही ना काही पुरावा लागलेला असतो आणि भूमी सकाळचा आठवते ही साडी रागिणीचीच होती हे तिला समजतं. तोपर्यंत रागिणी आणि ती नर्स पळत असते पळत असते पळत असते आणि त्यावेळेला ती नर्स म्हणते तुम्हाला कसं कळलं की आपला पाठलाग करायला कोणी आलेलं आहे ते? रागिणी म्हणते अलर्ट राहायला लागतो त्यासाठी आणि मी नेहमी या कामांसाठी अलर्ट असते. मला त्या साधारण संशय आला होता की कदाचित आपला पाठलाग होऊ शकतो म्हणून मी सतत खिडकी बघत होते आणि त्याच वेळेला जेव्हा मी खिडकी बघत होते त्यावेळेला अचानकपणे मला आता भूमी आणि ते गायकवाड खिडकीच्या दिशेने दिसले, म्हणजे आता ते आपल्या घराच्या दिशेने येताना मला दिसले होते आणि म्हणूनच म्हणूनच तुला मी सांगितलं पळ म्हणून. आई त्यावेळेला माझं लक्ष गेलं म्हणून बरं, नाहीतर आता या सगळ्यामध्ये आपलं काही खरं नव्हतं. आपल्याला या सगळ्यामध्ये आता पळून जाण्याशिवाय दुसरा कोणता पर्यायच नव्हता. गायकवाड आणि भूमी आपल्या दिशेने येत होते असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र सगळा प्लॅन फ्लॉप झालेला असतो गायकवाडांचा असं रागिणीला वाटत असतं, पण तिला माहीत नसतं की आपल्या पदराचा तुकडा आता त्यांच्या हातात सापडलाय, म्हणजे खूप मोठा पुरावा हातामध्ये सापडलेला असतो. हे सगळं चालू असताना मग आता पळण्यामध्ये जरी या दोघी यशस्वी झाल्या असल्या तरी जायचं कुठे, करायचं काय, ही गोष्ट मात्र खूप कठीण असते. आणि त्यावरती ती म्हणते काय करू मी? यावरती ती सांगते मी तुला सांगितलं, रागिणी सांगायला लागते की मी तुला बोलले होते ना की तू इथून निघून जा, मी पैशाची जी काही व्यवस्था आहे ती व्यवस्था करेन असं म्हणत मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते पण मला पैसे हवे, त्याशिवाय मी हे अलिबाग सोडणार नाही. यावर रागिणी म्हणते मूर्खपणा करू नकोस, तू जर का असं काही करत बसलीस ना तर तुला इथे अडकून पडायला लागेल आणि मग मात्र गोंधळ होईल. हो नाही करता करता नर्सला ती म्हणवत असते, पण नर्सचा मुळातच प्रॉब्लेम असतो तो म्हणजे पैसा. तिला या सगळ्यामध्ये पैसे असल्याशिवाय हे अलिबाग सोडता येत नसतं, कारण पैसा सगळ्यासाठी लागणार असतो. त्यामुळे आता ती नर्स मोठ्या द्विधा मनस्थितीमध्ये अडकते. ज्या वेळेला नर्स इकडे विचार करते, रागिणी तिला सांगते तुला जर का अडकायचं नसेल ना तर ह्या गोष्टी तुला करायला लागतील. तोपर्यंत इकडे पौर्णिमाने बाळाला पळवलेलं असतं. बाळाला पळवून ज्या वेळेला पौर्णिमा एका ठिकाणी ऑलरेडी सोय केलेली असते बाळासाठी झोळी वगैरे, आणि ती झोळी घेऊन आता पौर्णिमा या सगळ्यामध्ये तिकडे येते आणि बाळाला झोपवायला लागते. अमोली मात्र अस्वस्थ असते, काय करायचं काय करायचं तिला काही कळत नसतं आणि या सगळ्यामध्ये ती आता बाळाला शोधण्यासाठी वेड्यासारखी होत असते आणि बसून राहिलेली असते. तोपर्यंत तिला आता फोन येतो पौर्णिमाचा. त्याच्या आधी तिने पारितोषला फोन करून बोलवून घेतलेलं असतं. पारितोषला बोलवून तिने बाळाबद्दलचं सत्य सांगितलेलं असतं आणि त्याच वेळेला मग आता इकडे ज्या वेळेला ती बाळाला घेऊन येते आणि त्याच वेळेला आता बाळा आल्याची पौर्णिमा फोन करते.
फोन केल्यावरती पौर्णिमा म्हणते काय गं अमोली, काय झालं? अमोली म्हणते हे बघ सध्या तरी मला ना आता काही बोलायचं नाहीये. यावरती पौर्णिमा म्हणते अगं काय झालंय मला तरी सांग. यावरती अमोली सांगते माझं मनीमाऊ कुठे भेटत नाहीये. यावरती आता इकडे सांगायला लागते पौर्णिमा तिला मनीमाऊ भेटत नाही. अगं मनीमाऊ भेटत नाही याचा अर्थ एकच आहे ना, अगं ती भूमी, भूमीने तुझ्या मनीमाऊला पळवलं असणार, तुला माहिती आहे ना. यावरती ती सांगते पण भूमीने? यावरती ती सांगायला लागते हो. पौर्णिमा म्हणते तुला माहिती आहे ना मागच्या वेळेला सुद्धा मला बाळाचा आवाज येतोय, मला बाळाचा आवाज येतोय असं म्हणत ज्या पद्धतीने तिने आता तुझ्या घरामध्ये घुसली होती, कशी टेरेसवरून घुसली होती तुला माहिती आहे ना. मग जर ती टेरेसवरून घुसू शकते ना तर ती तुझ्या घरात समोरून येऊन बाळाला का नाही नेऊ शकत? यावरती अमोली म्हणते तू बरोबर बोलती आहेस असं म्हणत अमोली या सगळ्यामध्ये आता बघू इकडे पौर्णिमाच्या याच्यावरती विश्वास ठेवते. पौर्णिमावरती विश्वास ठेवल्यावरती मग आता ती सांगते मी भूमीला सोडणार नाहीये. पौर्णिमा म्हणते बघ आधी बाळाला तुझ्या ताब्यात घे आणि त्यानंतर जे काही करायचं आहे ते कर असं म्हणत ती आता तिला सांगत असते. तोपर्यंत मग आता हलक्या कानाची अमोली लगेचच तिच्यावरती विश्वास ठेवते आणि विश्वास ठेवून या सगळ्यामध्ये ती विचार करते ही भूमी अशी आहे ना ती माझ्या बाळाला माझ्यापासून तोडण्याचा प्रयत्न करते आहे. आणि मग तोपर्यंत ती पारितोषला फोन करून भूमीने बाळाला पळवून टाकले हे कळवून टाकते. तोपर्यंत भूमीला माहिती असतं की रागिणी हे सगळी नाटकं करून ऑफिसला आलेली असणार आहे, म्हणून भूमी ऑफिसला येते. ज्या वेळेला भूमी ऑफिसला येते, आत्या सकाळपासून कुठे होतात तुम्ही असं म्हणत ती रागिणीला फैलावरती घेते. त्यावरती रागिणी म्हणते मी मी सकाळपासून ऑफिसलाच आहे. यावरती भूमी म्हणते खोटं बोलू नका, तुम्ही त्या नर्ससोबत होतात ना आणि तिकडे आम्ही पोहोचल्यावर तिकडून पळालात ना. यावरती मग आता रागिणी सांगायला लागते भूमी अगं दरवेळेला कसली मला फैलावरती घेतेस, काय बोलतेस तू, अगं मी सकाळपासून ऑफिसमध्येच आहे, तू कुणालाही या बाबतीत विचारू शकतेस. भूमी म्हणते मला कुणालाही विचारायचंच नाहीये, तुमची ही नाटकं मला आता चांगलीच माहिती आहेत, तुम्ही प्रत्येक वेळेला आता या सगळ्यामध्ये मा काही ना काहीतरी खोटे साक्षीदार पुरावे अजिबात दाखवू नका आणि या वेळेला आता मला तुमचं काही अजिबात ऐकायचं नाहीये, लग कबूल करा कारण माझ्याकडे पुरावा आहे. भूमीकडे पुरावा असतो रागिणीच्या साडीचा तुकडा. रागिणीची साडी जिथे फाटलेली असते ती साडीचा तुकडा ज्या वेळेला भूमीच्या हातामध्ये असतो तिला तो खूप मोठा पुरावा आता वाटतो. तोपर्यंत ती रागिणी तिकडे येते आणि अगं असं काय करतेस भूमी, सकाळपासून मी ऑफिसमध्ये आहे, तू हवं तर कुणाला पण विचार ना. आणि त्यावेळेला आता इकडे सांगायला लागते लगेचच रागिणी हे बघ तू उगाचच माझ्यावरती आरोप करतेस, प्रत्येक वेळेला तुला काही भेटत नाही तरीसुद्धा तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये मला का हे करतेस. यावरती भूमी सांगायला लागते हे बघ मला अजिबात यावेळेला तुमचं काही ऐकायचं नाहीये, मी आणि गायकवाड तिकडे गेलो होतो याची चाहूल तुम्हाला ऑलरेडी लागली होती म्हणून तुम्ही तिकडून पळाला होतात बरोबर ना. असं म्हटल्यावर ती रागिणी सांगते भूमी तू आता काहीही आरोप करतेस दरवेळेला. मी काल तर तुला म्हटलं होतं की नाही की तुझा माझ्यावरती आरोप असणं हे ठीक आहे, पण इतकी पण टोकाला जाऊ नकोस की या सगळ्यामध्ये आता मलाच कळत नाहीये की मी काय करू ते तुला पटवण्यासाठी. भूमी म्हणते काहीही करू नका, कारण या वेळेला तुम्ही किती काही सांगण्याचा प्रयत्न केलात तरी मला पटणारच नाहीये ना, कारण मुळातच या सगळ्यामध्ये आता माझ्याकडे पुरावा आहे. रागिणी म्हणते पुरावा? कसला पुरावा? यावरती भूमी सांगते हा साडीचा तुकडा तुम्ही ज्या नर्सला भेटून तिकडून पळाला होतात ना, त्या नर्सला भेटून पळाल्यावरती तुमच्या साडीचा तुकडा तिथे असलेल्या एका खिळ्यामध्ये अडकला होता आणि तो मला सापडला, बघू तुमचा पदर. असं म्हणत भूमी आता रागिणीची साडी सगळीकडून चेक करते. सगळीकडून साडी चेक करत असताना अचानकपणे काय झालं की साडीचा तुकडा फाटलेला साडीला कुठे दिसतच नाही. आणि त्याच वेळेला फ्लॅशबॅकमध्ये रागिणीने काय कारस्थान केलं हे नेहमीप्रमाणे आपल्याला दाखवलं जातं. रागिणी या सगळ्यामध्ये आता इकडे पाहायला लागते आणि ती मनातल्या मनात विचार करायला लागते, ज्या वेळेला मी तिकडून पळाले ना त्याच वेळेला मला समजलं होतं की माझ्या साडीचा तुकडा तिकडे फाटून पडलेला आहे आणि त्याच वेळेला मी ज्या दुकानातून साडी घेतली होती त्या दुकानात मी तडक निघून गेले. त्या दुकानात गेल्यावरती मी नवीन साडी तिकडून घेतली, नवीन साडी घातली आणि त्यानंतर मी इकडे आले, कारण मला माहिती होतं की ही डिटेक्टिव्ह भूमी या सगळ्यामध्ये साडीचा तुकडा शोधणार आणि मी कितीही काही करायचा प्रयत्न केला तरीसुद्धा ही या साडीचा तुकडा माझाच आहे म्हणून पोहोचणार माझी साडी बघायला, आणि त्यासाठी हे सगळं मी केलेलं आहे. भूमी, तुला वाटत असेल की तू मोठी हुशार आहेस ग, पण मी सुद्धा काही कच्च्या गुरुची चेली नाहीये. तुला या सगळ्यामध्ये जोपर्यंत अडकवत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. असं म्हणत आता इकडे भूमी सांगते काय केलं तुम्ही, कसं साडीचा तुकडा मॅनेज केलात? यावरती रागिणी म्हणते काय बोलतेस तू, तू काही बोलतेस त्याला सूड न शेंडा, मला कळतच नाहीये भूमी, अगं सकाळपासून मी इथेच होते. हे सगळं चालू असताना आकाश येतो आणि तो ह्या दोघींचं बोलणं ऐकतं, काय झालं भूमी, भूमी काय झालं असं म्हणत तो भूमीला विचारायला लागतो. भूमी म्हणते आकाश. यावरती आता इकडे रागिणी म्हणते हिला आता काहीतरी माझ्यावरती पुन्हा संशय आहे. यावरती मग मात्र आकाश म्हणतो भूमी आपलं काल बोलणं झालंय ना, तू परत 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 त्या विषयावरती आत्याला का हे बोलतीयस? यावरती भूमी म्हणते आकाश आम्ही त्या नर्सला भेटायला गेलो होतो, ज्या वेळेला त्या नर्सला भेटायला आम्ही गेलो तिथे रागिणी आत्या होत्या, त्यांच्या साडीचा तुकडा मला सापडला. भूमीला आता इकडे सांगायला लागते रागिणी अगं असं काय करतेस, कुठे तुकडा, काय तुकडा, माझी साडी कुठे फाटले? भूमी खरंच मला कळत नाहीये, तुला माझ्यावरती संशय येणं साहजिक असलं तरी तू आज अतिच करतेस. यावरती आकाश म्हणतो भूमी अगं मी तुला सांगितलं ना असं काही नाहीये, तू का उगाच रागिणी आत्याच्या मागे लागलेस? आकाशला सगळं रागिणीचं बोलणं खरं वाटत असतं किंवा रागिणी जे काही बोलते ते सगळं सगळं पटत असतं आणि त्यामुळे तो या सगळ्यामध्ये रागिणीची बाजू घेत असतो. पण रागिणी काय आहे हे फक्त आणि फक्त भूमीला माहिती असतं, ती काय काय कारस्थानं करू शकते हे भूमीला माहिती असतं. प्रत्येक वेळेला तिने पुरावे मॅनेज केलेत हे तिला माहिती असतं. भूमीला रागिणी सांगते मी खरं तर तुझा माझ्यावरती विश्वास नाही, एक्सेप्ट केलेला आहे, पण तू दरवेळेला ह्या नवीन नवीन गोष्टी आणतेस कुठून? मी इथे असताना ती नर्स कोण? काय नर्सचा संबंध? आकाश म्हणतो, भूमी तुझ्या डोक्यात काय चाललंय? तू मुळातच मनाने फ्रेश राहा, नको त्या गोष्टींचा विचार करू नको, असं म्हणत आकाश आता भूमीला या सगळ्यामध्ये समजवत असतो. काहीही झालं तरी भूमीला या गोष्टी ऐकायच्याच नसतात आणि भूमी या सगळ्यामध्ये पटवून घेत नसते. बरं, हे सगळं चालू असताना मानसीचा फोन येतो आणि ती सांगते, पारितोष अमोली आपल्या घरी आलेत. भूमी म्हणते, का, काय झालं? यावरती ती सांगते की खूप मोठा गोंधळ झालाय, बाळ गायब झालेला आहे. भूमीला धक्का बसतो, काय बाळ गायब झालंय असं म्हटल्यावर ती आकाश, भूमी, रागिणी धावत पळत घरी येतात. ज्या वेळेला तिघजण धावत पळत घरी येतात त्यावेळेला अमोली भूमीला म्हणते, कुठे आहे बाळ माझं, बाळ कुठे आहे? यावरती पारितोष आणि आकाश तिला बाजूला करतात. अमोली शांत हो. अमोली म्हणते, कशी शांत हो? यावरती भूमी सांगते, मी काही बाळाला पळवलेलं नाहीये. अमोली तू माझ्यावरती आरोप करतेस. अमोली म्हणते, यावेळेला तुझी कोणतीही ट्रिक चालणार नाहीये, कारण माझ्याकडे पुरावा आहे. असं म्हटल्यावरती भूमी म्हणते, पुरावा कसला पुरावा? यावरती अमोली सांगायला लागते, हे बघ, हे तुझं कानातलं, ज्या वेळेला तू बाळाला आमच्या इथून पळवलं होतंस ना त्यावेळेला तुझं हे कानातलं बाळाच्या पाळण्यामध्ये राहिलं होतं आणि तोच आहे तुझ्या विरुद्धचा खूप मोठा पुरावा. असं म्हणत तिने या सगळ्यामध्ये आता पुरावा दाखवत भूमीला आता जाबच विचारलेला असतो. पण त्याच वेळेला आता हे कानातलं भूमीचं असल्याचं सिद्धच झालेलं असतं. त्यामुळे भूमी विचार करायला लागते, म्हणजे कोणीतरी माझ्या विरुद्ध षडयंत्र रचतंय. आता भूमीला या सगळ्यामध्ये संशय येतो रागिणी आणि पौर्णिमाचा. भूमी या सगळ्यामध्ये आपली बाजू सेव्ह करू शकणार का? कारण ती हे सांगू शकणार आहे की आता ती गायकवाडांच्या सोबत होती. भूमीने हे सगळं सांगितल्यावरती अमोलीचा विश्वास बसणार का हे येणाऱ्या भागातच कळेल.